आता काय सांगणार, कशा पद्धतीनं इथे ते हे अत्याचार झालेला आहे, काय सांत्वन केलं तुम्ही?
अ, खरं तर महाराष्ट्रामध्ये सध्या लहान मुलींवर म्हणजे अल्पवयीन मुलींवर अत्याचाराचं प्रमाण वाढतंय. उर्से गावामध्ये पण जी घटना घडलेली आहे ती भयंकर घटना आहे. पाच वर्षाच्या मुलीला चॉकलेटचा आमिष देऊन नेलं, तिच्यावर अत्याचार केला आणि तिचा गळा दाबून खून पण करण्यात आला. त्या आरोपीला जरी अटक झालेली असली तरीसुद्धा अजूनही हे प्रकरण जे आहे ते फास्ट ट्रॅक कोर्टात नाही आहे. अशी प्रकरणं जी आहेत याच्यामध्ये जे गुन्हेगार आहेत, जे आरोपी आहेत त्यांना तातडीनं शिक्षा होणं गरजेचं आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जे आहे ते तातडीनं न्यावं, त्याच्यामध्ये विशेष सरकारी वकिलाची जी आहे ती नेमणूक केली जावी. आणि हे जे कुटुंब आहे हे अत्यंत दा दारिद्र्य रेषेखाली किंवा एकदम गरीब कुटुंब असल्यामुळं या प्रकरणामध्ये जो मनोधैर्य योजना आहे त्या मनोधैर्य योजनेतून सुद्धा तातडीनं जी आहे ती या कुटुंबियांना मदत मिळणं गरजेचं आहे आणि या आरोपीला लवकरात लवकर फाशी व्हावी यासाठी मला असं वाटतं की फास्ट ट्रॅक कोर्टातून हे प्रकरण फास्ट चालवून सहा महिन्याच्या आत त्याला फासावर लटकवणं गरजेचं आहे.
पण मॅडम काय सांगणार, राज्यात
महाराष्ट्रातलं सरकार महिला सुरक्षिततेच्या बाबतीत सध्या फेल ठरलेलं आहे. कालसुद्धा आपण बघितलं असेल सांगली जिल्ह्यामध्ये ईश्वरपूरला अशीच घटना घडलेली आहे. शाळेतल्या मुलीला जे आहे ते तिच्यावर अत्याचार झाला, तिला विवस्त्र जे आहे ते शेतात सोडलं. मागच्या महिन्यामध्ये मी साताऱ्याला गेले होते, सासपड्याला, मालेगावचं प्रकरण आपल्याला माहिती आहे. तर याच्यामध्ये कुठंतरी जी एक प्रवृत्ती आहे, जी एक मानसिकता आहे ती ठेचून काढण्याची जी वेळ आलेली आहे ती कायद्याच्या माध्यमातून ठेचून काढण्यासाठी कुठंतरी पोलीस कमी पडतायत, कुठंतरी सरकार कमी पडतंय. आणि मग आपण सरकारचं आपलं वाक्य आहे की बेटी बचाव बेटी पढाव, आपण मुलींना जे आहे ते शाळेमध्ये किंवा शिक्षणासाठी पुढाकार घेतोय आणि त्याच मुली जर असुरक्षित राहत असतील तर फक्त लाडकी बहीण योजना आणून पैसे देण्यात काही अर्थ नाहीये. ती लाडकी बहीण योजना ती लाडकी बहीण जी आहे ती सुरक्षित कशी राहील हे सगळ्यात बघितलं पाहिजे. आणि लहान मुलं म्हणजे ज्या लहान मुलांना कपडे घालायचे समजत नाही, त्यांना कशा पद्धतीनं रिॲक्ट व्हायचं ते अजून समजत नाही, त्या मुलींवर जे आहे ते अत्याचार होत आहेत, त्यांना संपवून टाकलं जातंय. हे भयानक चित्र आहे आणि ही प्रवृत्ती ठेचण्याचं काम आता सरकार आणि पोलीस आणि आमच्यासारख्या जी जनता आहे त्यांचं सुद्धा आहे, पण ती कायद्यातनं संपवणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आता जो काही गुन्हेगारांवर जो आहे तो पोलिसांचा काही प्रमाणात आपण जर बघितलं तर वचकच नाहीये. न्यायालयातून सुद्धा जी काय म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टात सुद्धा प्रकरण जातं, अनेक प्रकरणं जी आहेत ती प्रलंबित आहेत, त्याच्या बाबतीत निकाल आलेले नाही आहेत आणि निकाल येत नाहीत, तात्काळ शिक्षा होत नाही, म्हणूनच अशा प्रकर अशी प्रकरणं जी आहेत ती वाढत आहेत. त्यामुळे अशा प्रकरणांमध्ये लवकरात लवकर शिक्षा होणं गरजेचं आहे. अशी प्रकरणं ज्या ज्या भागात घडतात ते प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात जरी गेलं तरी सहा महिन्याच्या आत जे काय आहे तो दोषी जर असेल तर त्याला फासावर लटकवणं गरजेचं आहे. असं जर झालं तरच अशी प्रकरणं कमी होऊ शकतात. या मुलीला सुद्धा तात्काळ न्याय मिळावा त्या आरोपीला फाशी व्हावी अशी आमच्या भूमाता ब्रिगेडची मागणी आहे.
मावळ तालुक्यामध्ये ही दुसरी घटना आहे. मागील काही वर्षापूर्वी देखील लहान मुलीवर असाच अत्याचार झाला होता.
कोथुर्णेला.
मावळ तालुक्यात विशेषतः कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नाबाबत काय सांगाल?
मावळ तालुक्यामध्ये सुद्धा आता अनेक घटना घडत आहेत. मागे मागील वेळेला सुद्धा एक अत्याचाराचं प्रकरण झालेलं होतं आणि मावळ तालुक्यात सुद्धा आता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. त्यामुळे आता काय होतं की एखाद्या गावामध्ये अशी जर घटना घडली तर आजूबाजूच्या गावची लोकं किंवा त्या गावातली जी परिस्थिती आहे, प्रत्येक घरात मुली आहेत, त्यामुळे प्रत्येक घरात मुली असल्यामुळं असुरक्षिततेचं वातावरण, भीतीचं वातावरण जे आहे ते प्रत्येक घरामध्ये पसरलेलं असतं आणि त्यासाठी या आरोपींना शिक्षा देणं तात्काळ जी आहे ती लवकरात लवकर कायद्याच्या माध्यमातून शिक्षा होणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की कायदा आहेच, परंतु आपण सुद्धा आपल्या घरातल्या मुलींवर लक्ष ठेवणं, आपण जबाबदारीनं जे आहे त्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. कारण सध्या कुणाची कशा पद्धतीची मानसिकता आहे, प्रवृत्ती आपण सांगता येत नाही. सध्या बाहेर राज्यातून अनेक लोंढे जे आहेत, म्हणजे उर्से गावामध्ये अनेक कंपन्या आहेत, त्यामुळे आपण बघतोय की आता हे कुटुंब झारखंडचं आहे, काही बिहार, अनेक वेगवेगळ्या राज्यातून इथं लोक जे आहेत ते कामासाठी येतात आणि बाहेरून जेव्हा ती लोक कामाला येतात तेव्हा त्यांच्याबरोबर खूप कमी लोकांबरोबर फॅमिली असते, बरीच तरुण मुलं असतात. त्यामुळे मला वाटतं की ही कुठल्या प्रवृत्तीची आहेत हे आपल्याला सांगता येत नाही, परंतु आपल्या मुलीला काय होऊ नये यासाठी आपण सुद्धा जे आहे ते जबाबदारीनं राहणं, मुलांवर लक्ष ठेवणं हे तेवढंच कुटुंबाचं कर्तव्य सुद्धा आहे.
ताई, नागरिकांच्या बाबतीत जर का झालं तर ही जी मुलगी होती ती बाहेरील असल्यामुळे जो रेटा यायला पाहिजे होता मावळ तालुक्यातून म्हणा किंवा संपूर्ण राज्यातून या घटनेच्या बाबत, ती आपल्या राज्यातली नसल्यामुळे काहीसं गांभीर्य क- लोकांमध्ये नाही असं वाटतं तुम्हाला?
मला हा मला असं वाटतंय की मालेगावला जेव्हा प्रकरण झालं, आपण बघितलं असेल की अगदी कोर्टाच्या गेट तोडण्यापर्यंत लोक आलेले होते. मुलगी ही कुठल्या राज्यातली आहे याच्यापेक्षा ती मुलगी आहे आणि उद्या अशी वेळ आपल्या मुलीपर्यंत येऊ शकते, आपल्या गावात असेल, आजूबाजूला असेल. त्यामुळं ती कुठल्या राज्यातली याच्यापेक्षा कुणाच्या तरी घरातल्या मुलीबरोबर हा अत्याचार झालेला आहे आणि तो होऊ नये यासाठी घराघरातनं खरं तर लोक बाहेर पडणं गरजेचं आहे, आक्रमक होणं गरजेचं आहे आणि तसा रेटा जर पोलिसांवर, न्यायव्यवस्थेवर असेल तर लवकरात लवकर निकाल होतात. त्यामुळे मला वाटतं की कोण कुठल्या जाती धर्माचं आहे, कोण कुठल्या राज्यातलं आहे याच्यापेक्षा ती महिला आहे, ती मुलगी आहे आणि या कुटुंबाच्या मागे आपल्या राज्यात हे प्रकरण घडल्यामुळं आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे अशी सर्वसामान्य नागरिकांनी जर भावना व्यक्त केली, ते जर रस्त्यावर उतरले तर आपल्या घरापर्यंत ही वेळ येणार नाही.
महिला आयोगाकडून दखल घेतली का याबाबत? महिला आयोगाचा प्रतिनिधी इथे आलेला नाही.
मला असं वाटतंय की महिला आयोगाने एवढं गंभीर प्रकरण आहे, कारण ह्या मुलीची हत्या सुद्धा झालेली आहे आणि महिला आयोगाने तात्काळ खरं तर दखल घ्यायला पाहिजे. त्यांनी घातली घेतली आहे का मला माहीत नाही, किंवा त्यांचं प्रतिनिधी इथं कोणी येऊन गेलंय का मला माहीत नाही, पण महिला आयोगाच्या अध्यक्षांना किंवा त्यांच्या प्रतिनिधींना मी एवढंच आवाहन करते की कुटुंब फार गरीब आहे, तुम्ही जर इथं येऊन गेलात तर अजून चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर न्याय प्र न्याय प्रक्रिया जी आहे किंवा तुमच्या आदेशाने त्यांना लवकरात लवकर न्याय मिळू शकतो. त्यांना खरं तर मनोधैर्य योजनेतून सुद्धा मिळ मदत मिळणं गरजेचं आहे. आणि महिला आयोगाचं कामच आहे की अशा जेव्हा मुली किंवा महिलांवर अत्याचार होतो तेव्हा सगळ्यात पहिला मह महिला आयोग पोचलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी तिथं यावं आणि या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करावेत.